हिंदू हित का काम करेगा, हिंदू हित का काम करेगा।
अनेक दशकांच्या संघर्षानंतर विसाव्या शतकात बाबरच्या दुष्कर्मांच्या खुणा पुसण्यासाठी आणि भव्य राम मंदिर निर्माणाच्या लढ्याचं बिगुल वाजलं. देश स्वतंत्र झाल्यानंतर राम मंदिर बांधण्यासाठी अनेक प्रयत्न झाले, पण तत्कालीन सत्तारूढ काँग्रेसनं नेहमीच अडथळे निर्माण केले. काँग्रेसमुळे त्रस्त झालेल्या साधू संतांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली दिल्लीत धर्मसंसद आयोजित केली. धर्मसंसदेनं अयोध्या, मथुरा आणि काशी या स्थळांच्या मुक्तीसाठी प्रस्ताव मंजूर केला. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी सीता मातेचं जन्मस्थान असलेल्या सीतामढी येथून श्रीराम जानकी रथयात्रा सुरू झाली, ज्यामुळे लोकांमध्ये त्यांच्या आराध्य दैवताबद्दल अधिक भावना निर्माण झाल्या. ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये कर्नाटकात झालेल्या दुसऱ्या धर्मसंसदेत संतांनी काँग्रेस सरकारला थेट इशाराच दिला होता. एक फेब्रुवारी एकोणीसशे शहाऐंशी रोजी फैजाबाद न्यायालयानं काँग्रेस सरकारची मनमानी थांबवत राम जन्मभूमीचं कुलूप उघडण्याचे आदेश दिले. जून एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये हिमाचल प्रदेशातील पालमपूर येथे झालेल्या अधिवेशनात भाजपनं ठराव मंजूर करून अयोध्येत राम मंदिर बांधण्याचा संकल्प केला. त्यानंतर एकोणीसशे नव्वद मध्ये भाजपनं सोमनाथ ते अयोध्या अशी रथयात्रा काढली. या रथयात्रेचे रणनीतिकार आणि शिल्पकार विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी होते आणि ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी याचं नेतृत्व करत होते.
ये जो रथ है, लोक रथ है, जनता का रथ है, जो सोमनाथ से चला है और जिसने मन में संकल्प किया हुआ है कि तीस अक्टूबर को वहां पर पहुंच करके कार सेवा करेंगे और मंदिर वहीं बनाएंगे, उसको कौन रोकेगा? कौन सी सरकार रोकने वाली?
तेरा सप्टेंबर एकोणीसशे नव्वद रोजी पीएम मोदींनीच या यात्रेच्या मार्गाची आणि कार्यक्रमाची पहिली माहिती दिली होती. तेवीस ऑक्टोबरला बिहारच्या समस्तीपूरमध्ये रामभक्तांची रथयात्रा रोखण्यात आली
अपनी यात्रा को स्थगित कर दें, स्थगित करके वो दिल्ली वापस चले जाएं।
आणि लालू प्रसाद यादव यांनी लालकृष्ण अडवाणी यांना अटक केली. आणि तीस ऑक्टोबरला रामभक्तांसोबत असं काही घडलं ज्यामुळे माणुसकीला काळीमा फासला गेला.